आज आपण पालकाची मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी पातळ भाजी पाहणार आहोत. अगदी लहान मुलांना देखील आवडेल आणि असे मिटक्या मारत खातील. अगदी फटाफट तयार होते आणि अतिशय सोप्या पद्धतीने तयार होते. टिफिनसाठी देऊ शकता, भाकरी, पोळी, भाजीसोबत खाऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर पालकाची जुडी येथे मी निवडून घेतलेली आहे. अर्धा पालकाची जुडी येथे वापरलेली आहे. हलकेसे देठ पानासोबत घेतलेले आहेत. तर निवडून झाल्यानंतर काय करायचं, ही जी पाने आहेत ते स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायची आणि नितळत ठेवून द्यायची आहेत. त्यानंतर एक 7-8 7-8 पानं एकमेकांवर घालून अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपल्याला जितकी जमेल तितकी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर अशा पद्धतीने ही बारीक जितकी जमेल तितकी चिरून घेतलेली आहेत. बाकीची पाने देखील अशाच पद्धतीने चिरून घेऊयात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे मी थोडेसे हिरवे वाटाणे, थोडेसे हे जे वाल आहेत ते, त्यानंतर हरभरा आहे तो घेतलेला आहे, शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहेत. तर हे 2 वेळा स्वच्छ धुवून आणि ते बुडेल इतपत पाणी घालायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आणि हे रात्रभर भिजवलेले कडधान्य आता मी घेतलेले आहेत. त्यानंतर एका कुकरमध्ये बारीक चिरलेला पालक घालायचा आहे आणि 2 चमचे इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आणि त्यामध्ये आता एक 3 ते 4 चमचे आपण पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, 3 ते 4 चमचेच यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर जे भिजवलेले आपण कडधान्य आहेत ते यामध्ये घालायचे आहेत अशा पद्धतीने. आणि म्हणजे एकाच वेळी दोन्ही पण शिजतं. आणि यावर आता झाकण ठेवायचं आणि एक 3 शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरमध्ये स्पष्ट दिसणार नाही त्यामुळे मी कढईमध्ये घेतलेलं आहे. तर हे जे आपलं शिजलेला पालक आहे यामध्ये मी जे पोह्याचा चमचा असतो त्याने 2 चमचे तांदळाचं पीठ इथे वापरलेले आहे. याने मस्त अशी एकसंध भाजी तयार होते. त्यानंतर तर रवीच्या साहाय्याने आपल्याला हे चांगलं असं 2 मिनटं एकसंध करून घ्यायचं आहे. जेवढी काही पानं वगैरे असतील ते चांगले असे एकजीव आणि एकरूप होतील. तर तुम्हाला जर इथे तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, कारण आपण ऑलरेडी यामध्ये डाळ वापरलेली आहे. आता हे चांगलं असं मी एकसंध करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये 2 मोठे चमचे ते मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं, यामध्ये एक पाव चमचा मोहरी घालायची आहे.
थोडी पाव चमचा जिरे घालायचं, मोहरी चांगली तडतडू द्यायची, त्यानंतर जिरे घालायचं आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये घातलेल्या आहेत. अगदी सोपी अशी फोडणी आहे. पाव चमचा हिंग घालायचा, त्यानंतर एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला इथे वापरलेला आहे आणि पाव चमचा हळद वापरलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि लगेचच आपल्याला यामध्ये, कारण लाल तिखट लगेच करपू नये यासाठी पटकन जे पालकाचं आपण एकसंध करून घेतलेलं होतं पालक ते घालायचं आणि जे उकडलेले कडधान्य आहेत ते घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि हे सगळं चांगलं एकजीव केल्यानंतर यामध्ये एक 2 ते 3 छोटे छोटे मी आमसुलं घातलेले आहेत. यामध्ये छान असा मस्त असा आंबटपणा येतो आणि चांगलं मिक्स करायचं. आणि आता हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जितकं जास्त शिजेल तसतशी याला टेस्ट येत जाते. मस्त असं आता आपल्याला एक 4 ते 5 मिनटं अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. लो गॅसवर शिजवायचं म्हणजे एकदम व्यवस्थित असं हे आपलं भाजी तयार होते. तर काही वेळातच तुम्ही पाहू शकता मस्त आपली इथे अशी पातळ भाजी झणझणीत आणि चमचमीत अशी ही पालकाची भाजी तयार झालेली आहे. मोठे तर खातीलच आवडीने, पण लहान मुले देखील आवडीने खातील इतकी चवीला भारी लागते ही भाजी. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा.